जय श्रीकृष्णा, दंडवत प्रणाम, जय शिवराय, जय स्वराज, जय स्वदेशी. मित्रांनो, ज्यांना मनगटाची समस्या आहे ना, मनगट जास्त दुखतं आहे, सूज आलेली आहे, स्नायूंमध्ये आतमध्ये सूज असती किंवा सांधेवाताची समस्या आहे, रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा जे काही, फक्त मनगट दुखतंय किंवा गँगलॉनची गाठ आहे, गाठ आलेली असते इथं. ज्या लोकांना पेपरवर्क करताना, लिखाणचं काम करताना, ब्लॅकबोर्डवरती लिहिताना, कॉम्प्युटर चालवताना, कारखान्यामध्ये काम करत असताना किंवा जे डॉक्टर्स आहे त्यांना छोटे छोटे शस्त्रक्रिया करताना किंवा जे डेंटिस्ट आहे त्यांना सुद्धा छोटे छोटे काम करताना किंवा व्यायाम करताना ज्यांना ज्यांना समस्या येते मनगटामध्ये त्यांनी हा व्यायाम करा. बघा, हे बसल्या जागेवरती समाधान आहे. एक एक अभ्यास तुम्ही पाच पाच पंचवीस पंचवीस वेळा करा, बलपूर्वक करायचं आहे, शक्तिपूर्वक करायचं आहे, लक्षात घ्या. असं श्वासाच्या बरोबर करा, उलट पालट उलट पालट. त्यानंतर ह्या मुठी अशा खाली वर खाली वर खाली वर या पद्धतीमध्ये, बरोबर, साईडला. त्यानंतर ज्या ज्या पद्धतीमध्ये तुम्ही व्यायाम करताय ती प्रत्येक पद्धत स्नायूंना कळ लागेपर्यंत झाली पाहिजे, दुखलं पाहिजे तिथं. आपलं दुखलं का आपण बंद करतो अभ्यास. असा बोटांना ताण द्या, एक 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 बोटांना ताण द्या, बरोबर. त्यानंतर पूर्ण पंजाला असा ताण द्या. त्यानंतर असं एक एक बोटांना थांबायचं कळ लागेपर्यंत, ती कळ लागली पाहिजे, हे लक्षात घ्या या पद्धतीत. आणि शेवटी तर करा आणि मला जरूर सांगा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.